भिवंडी लोकसभा मतदारसंघात एका बाजूला पक्षाच्या मदतीने तुल्यबळ उमेदवार असताना जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून मागील 15 वर्षांपासून केलेले सामाजिक काम सर्वसामान्यांच्या लक्षात होते, त्यामुळे जनता माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहिली. त्यामुळे तीन विधानसभा क्षेत्रात लाखाहून अधिक मतं मला मिळाली. खूप समाधान वाटलं. आता ज्या समाजाने आमच्यासाठी काम केले त्या समाजासाठी काम करत राहणार असून पराभवाने खचून न जाता आम्ही कबूल केल्याप्रमाणे या जनतेसाठी 25 CBSE शाळा व 100 आरोग्य केंद्रे सुरू करू व त्याची सुरुवात या महिन्यातच आम्ही करणार असा विश्वास भिवंडी लोकसभा अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी व्यक्त केला.
नक्कीच खूप आनंद वाटतो. भिवंडी लोकसभेतील ग्रामीण भागातील मतदारांचा मी जाहीर आभार मानतोय का अगदी एका बाजूला 38-38 पक्ष, दुसऱ्या बाजूला 40 पक्ष एकत्रित असताना सुद्धा ग्रामीण भागातील सर्व मतदार बंधू भगिनी माझ्याबरोबर ठामपणे उभ्या होता. याला मुख्य कारण आहे गेल्या 15 वर्षातील जिजाऊ संस्थेचं केलेलं काम. का आरोग्याबाबत म्हणा, शिक्षणाबाबत म्हणा, अगदी ठामपणे आम्ही भाषणामध्ये सांगत होतो का भिवंडीला रुग्णालय आहे का भिवंडीचे दररोज पेशंट आपल्या धडपोलीच्या रुग्णालयामध्ये मोफत उपचार घेतात. शिक्षणाबाबत सांगत होतो की ज्याला आई वडील नसलेला पोरगाही जिजाऊने UPSC केला, शेतकऱ्याची मुलगी डेप्युटी कलेक्टर केली. अशा गावागावातनं जे विद्यार्थी प्रशासनामध्ये नोकरीला लागले त्यांचे कुटुंबीय आमच्या बरोबर होते. घराघरातील आजोबाचा चष्मा आमच्या बरोबर होता, डोळ्याचं ऑपरेशन आमच्या बरोबर होतं, अगदी कॅन्सरपर्यंतच्या शस्त्रक्रिया झालेले पेशंट सर्व आपल्या बरोबर होते. विद्यार्थ्यांना अनेक आपण शिक्षणाबाबत पुढे पाठवले, ते सर्व विद्यार्थी आपल्या बरोबर होते, त्यांचे कुटुंबीय आपल्या बरोबर होते आणि खूप आनंद वाटला, समाधान मिळालं का अगदी 3 विधानसभेमध्ये 2 लाखापेक्षा जास्त मतं देखील मिळालं. कल्याणसारख्या पश्चिमसारख्या नवीन आमच्यासाठी मतदारसंघ असला तिथेही 20,000हून जास्त मताधिक्य मिळालं. आणि या सर्व समाजासाठी आता आम्हाला काम करायचं आहे. ज्यांनी ज्यांनी मताधिक्य दिले त्यांच्यासाठी आम्ही कबूल केलं होतं की आम्ही CBSE शाळा काढू, आम्ही आरोग्य केंद्र काढू, आम्ही विद्यार्थ्यांसाठी कोचिंग क्लासेस करू आणि त्याची सुरुवात येत्या या महिन्यापासून सुरुवात होईल. येत्या 21 आणि 23 तारखेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कोचिंग क्लासेस आणि जे आरोग्य क्लिनिक आहे त्यांची तयारी सुरू होईल. CBSE शाळा आहे पुढच्या वर्षीपर्यंत 2 4 5 तरी चालू होतील कमीत कमी.
म्हणजे आपल्या पराभवानंतर सुद्धा आपण आपल्या कामामध्ये कुठलाही व्यत्यय आणून देणार नाहीत किंवा भविष्यात आपण जी समाजाला दिलेलं वचन होतं ते पूर्ण करणार.
100% करणार, कारण आम्ही निवडणूकच समाजाच्या सेवेसाठी लढत होतो. आम्ही आमचं पोट भरण्यासाठी नव्हतो लढत. आम्ही तेच सांगत होतो का गेल्या 76 वर्षामध्ये राजकारण हे व्यवसायाचं साधन झालेलं आहे, त्याला कुठेतरी बदललं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेली लोकशाही आणण्यासाठी आपल्याला 100% प्रामाणिकतेने समाजाची सेवा करायची आणि ती सेवा अविरतपणे सुरू राहील. आजही मी छाती ठोकपणे सांगू शकतो का आपल्याकडे असं रुग्णालय आहे की ज्या रुग्णालयामध्ये 10 रुपयाच्या केस पेपरने कॅन्सरची शस्त्रक्रिया होते, दररोज किमान 8 ते 10 सीझर महिलांच्या प्रसूतीच्या व्यवस्था होते, 10 गर्भपिशव्या कमीत कमी दररोज काढल्या जातात. NICUपासून ICUपासून जे मुंबईच्या लीलावती रुग्णालयासारख्या फॅसिलिटीज सर्व नागरिकांसाठी मोफत आहेत.
अशा आपल्या CBSE शाळेत का देशातला पहिला प्रयोग आपण केला की इयत्ता 9वीपासून JEE नीट स्पर्धा परीक्षा, न्यायाधीश आणि CAचं फाउंडेशन केलं जातं का गरिबांच्या मुलांना शिक्षण देण्याचं काम केलं जातं. अगदी ठामपणे कालही बोलत होतो, आजही बोलतो की शरद पवार साहेबांच्या बारामतीतली किंवा देवेंद्रजींच्या नागपूरची मुलं आपल्याकडे शिकतात. महाराष्ट्राच्या सर्वच जिल्ह्यातील विद्यार्थी गुण्यागोविंदाने शिक्षण घेत राहतात. अगदी अंधशाळा आहे, त्या अंधशाळेतल्याही 4 विद्यार्थ्यांना आपल्यामार्फत नोकऱ्या दिलेल्या आहेत.